स्मार्ट प्रीपेड मीटरला राष्ट्रवादी शरद पवार गटाचा विरोध, कार्यवाही थांबविण्यासाठी वडकी वीज महावितरण अभियंत्याला निवेदन. रायगाव तालुक्यात वीज वितरण कंपनीकडून प्रीपेड स्मार्ट मीटर बसविण्याची कार्यवाही कंत्राटदारामार्फत सुरू आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते स्वप्नील कचवे, इरफान शेख, संजय उदार यांच्या प्रयत्नातून ही सक्तीची प्रीपेड मीटर बसविण्याची कार्यवाही विनाविलंब थांबविण्याकरिता आज गुरुवार दिनांक 12 जून रोजी 11 वाजता वडकी वीज महावितरण अभियंता आशिष नागपूर यांना निवेदन दिले. महावीज वितरण कंपनीने स्मार्ट प्रीपेड मीटर बाबतीत ग्राहकांना विश्वासात घेतले नाही. या मीटर संबंधित तांत्रिक माहिती कंत्राटदार किंवा महावीज वितरण कंपनी देत नाही. भविष्यात हेच मीटर चार्जिंग पद्धतीने राहणार असल्याचे सांगितले जात आहे. तालुक्यात शेतकरी, मजुरी करणारे मजूर, छोटे व्यावसायिक, कमी कमी उत्पन्न गटातील कुटुंबे महावीज वितरण कंपनीचे ग्राहक आहे. त्यामुळे ही स्मार्ट प्रीपेड मीटर चार्जिंग पद्धत गोरगरीब ग्राहकांना अडचणीची ठरणार आहे. सध्या स्थितीत वीज बिल भरण्यासाठी 15 दिवसांची सवलत मिळते. स्मार्ट प्रीपेड मीटरमुळे भविष्यात ग्राहकांवर रात्री अपरात्री चार्जिंग करणे व वीज सप्लाय मिळविणे ग्राहकांना खूप अडचणीचे जाणार आहे. महावीज वितरण बसवित असलेल्या या स्मार्ट प्रीपेड मीटरचा केंद्र सरकारच्या अनुदानाव्यतिरिक्त खर्च भविष्यात ग्राहकांकडून वसूल करू शकते. वीज वितरण कायदा 2003मधील अधिनियम क्रमांक 47(5) अन्वये कोणते मीटर वापरायचे स्वातंत्र्य व मीटर निवडीचा हक्क ग्राहकांना आहे. या स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधातील नागपूरमध्ये झालेल्या आंदोलनात आंदोलकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे मीटर सक्तीचे बसविले जाणार नाही असे आश्वासन दिले होते. जर तुम्ही जोर जबरदस्तीने मीटर लावण्याचा प्रयत्न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि याला पूर्णपणे महावितरण कंपनी जबाबदार राहील, असा इशारासुद्धा राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे देण्यात आला. यावेळी निवेदन देताना राष्ट्रवादी यवतमाळ जिल्हा सरचिटणीस स्वप्नील शंकरराव कचवे, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष इरफान शेख, वडकी सर्कल उपतालुका अध्यक्ष संजय उदार, विद्यार्थी तालुका उपाध्यक्ष रोहन वेले उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.